महायुती सरकारच्या आश्वासनाची आठवण करून देत शेतकऱ्यांनी कर्जमाफीची वारी सरकारच्या दारी अशा घोषणा देत लोणार तहसील कार्यालयावर वारकऱ्यांच्या वेशात धडक दिली. आंदोलनाच्या मागण्यांवर जर पंधरा दिवसात निर्णय झाला नाही तर रस्ता रोकोचा इशारा देण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार शहरात आज एक आगळं वेगळं आणि लक्ष वेधणारं आंदोलन घडून आलं. क्रांतिकारी शेतकरी संघटनेने कर्जमाफीची वारी महायुती सरकारच्या दारी अशा घोषणांसह तहसील कार्यालयावर अनोख्या पद्धतीने धडक दिली. विशेष म्हणजे या शेतकऱ्यांनी वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशात आंदोलन करत सरकारकडे आपल्या मागण्या पोहोचवल्या. शेतकऱ्यांनी सरकारला आठवण करून दिली की निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिले होते. मात्र अजूनही हे आश्वासन हवेतच राहिले आहे. यासोबतच रब्बी व खरीप हंगामातील पीक विमा शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करावा, सोयाबीन, कापूस व अन्य पिकांना हमी भावाने खरेदी करावी अशा प्रमुख मागण्यांसह निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं. आंदोलकांनी स्पष्ट इशारा दिला की जर पंधरा दिवसात त्यांच्या मागण्यांवर ठोस निर्णय झाला नाही तर मुंबई नागपूर महामार्गावर तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनादरम्यान आमचे प्रतिनिधी गणेश सोलंकी यांनी शेतकरी नेत्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. हे आंदोलन केवळ मागण्या नव्हे तर शेतकऱ्यांच्या असंतोषाचा बुलंद आवाज होता.
अजितदादा पवार जे फुटून तुटून पक्ष फोडाफोडी करून सरकारमध्ये सामील झालेले स्वतःचे भ्रष्टाचार लपवण्यासाठी, ते या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगतात की एकतीस मार्चच्या आत तुम्ही त्या ठिकाणी कर्ज कर्जाची रक्कम भरा. कर्जमाफी करण्याची सरकारची त्या ठिकाणी कुवत नाही किंवा सरकारच्या तिजोरीत पैसा नाही. जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे हे सुद्धा वेळोवेळी बेताल असे वक्तव्य, जसे दारू पेल ग्रामीण भागात दारू पेल माणूस कुणीकडे कुणीकडे बोलतो, अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करण्याचं काम हे माणिकराव कोकाटे करत आहे. काल परवा दोन तीन दिवस अगोदर त्यांनी एक वक्तव्य केलं की शेतकरी कर्जमाफीची कर्जमाफी झाल्यानंतर नवीन पीक कर्ज घेतात आणि लग्न आणि साखरपुडे करतात. माणिकराव कोकाटे साहेब, तुम्ही दोन दिवस शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतात काम करून पहा, तेव्हा तुम्हाला शेतकऱ्याच्या व्यथा काय असेल ते कळन. एसीच्या गाडीत फिरून शेतकऱ्याच्या गप्पा आणणं बंद करा. पहिलेच तर तुम्ही घोटाळे करून, भानगडी करून आणि पक्ष सोडून भाजपमध्ये तुम्ही का गेले हे आम्हा सगळ्याला माहिती आहे. तुम्ही कोट्यावधीचे भ्रष्टाचार केले आणि ईडी मागं लागू नये म्हणून तुम्ही त्या ठिकाणी भाजपमध्ये गेले आणि आज तुम्ही सत्तेत, सुदैवाने तुम्ही सत्तेत आले आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्या ठिकाणी तुम्ही मदत करायची सोडून शेतकऱ्यांची त्या ठिकाणी चेष्टा करण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे. या सर्व गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी कर्जमाफीची वारी महायुती सरकारच्या दारी हे आंदोलन लोणार तहसील कार्यालयावरती केलेले आहे.